उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई करत 3 पुरुष आरोपींना ताब्यात घेत 1,75,000 रुपये किमतीचा 34 ग्रॅम MD अंमली पदार्थ जप्त केलाय. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार विजय सोनवणे, मराठा निवास, जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक हा त्याच्या राहत्या घरात स्वतःच्या ताब्यात MD हा अंमली पदार्थ बाळगून आहे. मिळालेल्या माहितीनुसार अधिकारी व अंमलदार यांनी शासकीय पंच तसेच श्वान पथकाला सोबत घेत राहत्या घरी जाऊन त्याच्याकडून 34 ग्रॅम MD अंमली पदार्थ 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विजय सोनवणे याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, विशाल पाटील, सचिन चौधरी, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, बळवंत कोल्हे, भारत हंबाळे, गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, फुलपगारे, अर्चना फड, सर्वजण नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर तसेच BDDS श्वान पथककडील डॉग मॅक्स कोंडे ससाणे, पोलीस अंमलदार कोल्हे यांनी सदरची कामगिरी केली आहे. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, नाशिक.